Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. औरंगाबाद, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, औरंगाबाद. संपर्क क्रमांक 9284146554. Kalyan मध्ये ठाकरे गटाने लोकशाहीच्या पाठीत खंजीर खुपसणारे मावळे अशा आशयाचा देखावा असलेला शिवशाही रथ साकारला असून तिथीनुसार शिवजयंतीनिमित्त मिरवणुकीत हा चित्ररथ सहभागी होणार होता. मात्र चित्ररथावरील चलचित्र देखाव्यावर पोलिसांनी आक्षेप घेतला आणि त्यानंतर देखाव्यावरील आक्षेपार्ह मजकूर आणि चलचित्रे काढून टाकण्याच्या सूचना दिल्या. त्यानंतर ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख उपनेते विजय साळवी यांनी त्या देखाव्यावरील आक्षेपार्ह मजकूर चलचित्रे काढून टाकले आहेत.
ॲक्च्युली देखावा बनवला आहे म्हणजे शिवजयंती आहे. शिवजयंतीमध्ये इंदुलकरांनी जेव्हा रायगड बांधला, त्यांनी स्वतःचे दागिने गहाण ठेवले, सगळे प्रॉपर्टी विकली आणि रायगड बांधला महाराजांसाठी. जेव्हा महाराज तिथे रायगडावर आले तेव्हा त्यांनी त्या इंदुलकरांना विचारलं की बाबा तुम्हाला काय पाहिजे, काय देऊ तुम्हाला, तू वतन पाहिजे, प्रॉपर्टी, कुठली प्रॉपर्टी पाहिजे ती द्यायला तयार होते महाराज. परंतु इंदुलकरांनी सांगितलं, साहेब मला जी पहिली पायरी आहे त्याच्यावर माझं नाव लिहा की जेणेकरून तुम्ही जेव्हा कधी रायगडावर याल तेव्हा त्याच्यावर पाय ठेवाल, त्याच्यात तेच मला पुण्य असेल. म्हणजे त्या काळी असे मावळे महाराजांबरोबर होते शिवशाहीत. आणि लोकशाहीत काय, जे आजच्या राजकारणात ज्यांना घडवतात जे कोणी, मी एका पक्षाचं नाही बोलत, अनेक पक्षाचं, ज्या पक्षांनी ज्या कार्यकर्त्यांना घडवले, मोठे केले, त्यांनीच पाठीत खंजीर खुपसला आणि ती त्यांना वृद्धापकाळात पण वेदना दिल्या. असे मावळे हे लोकशाहीत जन्माला आलेले आहेत, म्हणजे नीतिमत्ता राहिलेली नाही. हे दाखवण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. शिवजयंतीचं निमित्त साधलं आहे. शिवशाहीत जे घडलेलं आहे, शिवशाही आपण शिवाजी महाराजांकडनं हेच शिकायचं आहे की शिवाजी महाराज काय करतात, काय करत होते, ते राज्यकारभार कसा करत होते, ते लोकांची सेवा कसे करत होते, ते गनिमी कावा कसे करत होते, हे शिवाजी महाराजांकडनं आपण शिकायचं आहे. मग ही शिकवण मिळाली का लोकशाहीत यांना, जर हे असं करतात आहे, हेच आमचा दाखवण्याचा प्रयत्न आहे. आणि पोलीस त्याच्यावर आक्षेप घेतात आहे. पोलिसांना आमची विनंती आहे, जे सत्य आहे ते दाखवून द्या. फ्रीडम आहे, 19(1) खाली आम्हाला फ्रीडम दिलेलं आहे घटनेने. मग घटनेची पण पायमल्ली करायची असेल तर पोलिसांनी जरूर याच्यावर बंदी घालावी. आम्ही पोलिसांना बोललो, तुमचा आक्षेप असेल तर आम्ही हा चित्ररथ काढतच नाही मिरवणुकीत, इथंच ठेवून देतो.
पण पोलिसांनी आम्हाला सहकार्य करावं याच्यात, सत्याच्या बाजूने पोलिसांनी राहावं, कारण त्यांनी शपथ घेतलेली आहे जेव्हा वर्दी अंगावर चढवताना की सत्याची साथ देईल म्हणून, मग सत्याची साथ द्यावी त्यांनी.